नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल. तर आज इथे तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्याकडे याला yelvanichi amti असं म्हणतात. पुरणपोळीच्या स्वयंपाकामधला प्रत्येकाला एक ना एक असा पदार्थ आवडतो. कोणाला कांद्याची भजी आवडतात तर कोणाला पुरणपोळी छान तूप घालून आवडते. तर त्यातलाच आमटी हा प्रकार मला प्रचंड आवडतो. गरमागरम भात आणि त्यावर अशी मस्त अशी आमटी प्रचंड छान लागते. मधीसुद्धा कधी भाजीला काही नसलं तर तुम्ही बनवू शकता. पोळ्या देखील मऊ लुसलुशीत बनवून तयार होतात. भरपूर टिप्ससोबत हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. आमच्या इकडे याला कटाची आमटी नव्हे तर yelvanichi amti असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ना मला कमेंट करून नक्की सांगा. खूप चवीला छान लागते. एकदा अशा पद्धतीने नक्की बनवा. तर चला रेसिपी पाहूया. रेसिपी खूप सोपी आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक बनवताना डाळ छान मऊसूत शिजली की त्यामध्ये दोन फायदे होतात. ते म्हणजे आपल्या पोळ्या छान चवीला देखील छान लागतात आणि तितक्याच मऊसूत बनवून तयार होतात. त्यासाठी इथे डाळ व्यवस्थित मऊ शिजणं गरजेचं आहे. दुसरं कारण, याचा जो कट निघतो तो छान असा दाटसर निघतो, ना की पातळ. जर पातळ कट असला तर आमटीला देखील चव तेवढी छान येत नाही. त्यामुळे जर डाळ तुम्हाला असं वाटत असेल की कमी शिजली तर पुन्हा 1 किंवा 2 शिट्ट्या करून घ्या आणि पुन्हा व्यवस्थित डाळ शिजवून घ्या. तर चला इथे मसाला बनवून घेऊया. त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा छान असा उभा चिरून घेतला. आता छान असा हा खमंग आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे या आमटीला yelvanichi amti म्हणतात का कटाची आमटी म्हणतात ना, मला कमेंट करून नक्की सांगा. तर कांदा आधी सुरुवातीला छान असा भाजून घ्यायचा. यावरती थोडासा कांदा भाजल्याच्या नंतर थोडंसं तेल घालायचं, म्हणजे कांदा छान भाजला जातो. लगेच तेल घातलं की कांदा ना एवढा छान भाजत नाही, त्यामुळे थोडासा कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे त्यामधलं थोडंसं मॉइश्चर कमी होऊन द्यायचं आणि नंतर थोडंसं तेल घालायचं. हे बघा आता कांदासुद्धा छान असा भाजून घेतला आहे. जास्त इथे हा कांदा लाल करायचा नाही. आणि काय होतं ना, पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक थोडासा तेलकट असतो, त्यामुळे इथं कटाची आमटी अगदी कमीत कमी तेलामध्ये आज मी छान अशी झणझणीत कटाची आमटी बनवली. खोबरं इथं मी खिसून घेतलं, अगदी थोडंसं तेल घातलं आणि हे भाजून घेतलंय, तुम्ही पाहू शकता. आता खोबरं सगळं काढून घ्यायचं आणि यावर अगदी चमचाभर धणे घातलेत आणि त्यावर अगदी थेंबभर तेल घातले. खूप जास्त तेल घातलं तर ते वायासुद्धा जातं, त्यामुळे अगदी थोडंसंच तेल घालून हे धणे मी भाजून घेतलेत. त्यानंतर जे पुरणपोळीमधली जी डाळ असते त्यातली थोडीशी 2 चमचे डाळ काढून घेतली होती, म्हणजे आमटीला छान असा दाटसरपणा येतो आणि चव देखील छान येते. तर हे देखील थोडंसं असं तेल घालून भाजून घेतले. तुम्ही ते नाही भाजलं तरीसुद्धा चालेल.
आता हे काढून घेते. यावरती थोडीशी कोथिंबीर घालून ती सुद्धा छान अशी मऊ करून घेणार आहे. तो कोथिंबीरवर मी अजिबात तेल घातलं नव्हतं. तव्यावर कोथिंबीर घालण्याची दोन कारणं की तेल वगैरे असेल तर ते छान निघून येतं आणि दुसरं म्हणजे कोथिंबीरसुद्धा छान मऊ होते आणि वाटतानासुद्धा छान वाटली जाते. तर तुम्ही मसाला बघितला, अगदी छान असा भाजून घेतला आहे. तर इथं फोडणीसाठी अगदी चमचाभर खोबरं घातले, त्यानंतर थोडासा आल्याचा तुकडा घातला आहे आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घालून याचं दरदरा वाटण तयार करून घेतलं. आणि हे जे आपण कांदा खोबरं जे भाजून घेतलं ते वाटण होतं. हे दोन्ही वाटणं आपल्याला लागणार आहेत. तर सगळ्यात आधी एकच चमचा इथं मी तेल घेतले, तेवढ्यातसुद्धा छान असा कट येतो आमटीला. गॅस अगदी मध्यम ठेवलेला आहे मी, खूप जास्त मोठा गॅस करायचा नाही, लसूण खोबरं लगेच करपलं जाऊ शकतं, त्यामुळे इथे गॅस मध्यम ठेवायचा. छान ही परतून घ्यायचं. अगदी हे वाटण तुम्ही इतर कोणत्याही भाज्यांना वापरू शकता. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घातलाय. आमटीमध्ये कढीपत्त्याचा सुगंध खूप छान येतो, मस्त लागते. तर इथे साठवणीतला जो मसाला असतो तो घातलाय, त्यानंतर मीठ घातले, थोडासा गरम मसाला घातलाय आणि हळद घातली. खूप जास्त इथे मसाले घालण्याची गरज नाही, अगदी साध्या पद्धतीने सुद्धा स्वयंपाक खूप छान होतो. त्यामुळे ही पद्धत तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर कट चांगला यावा त्यासाठी काय करायचं ना, थोडासा मसाला घातल्याच्या नंतर थोडंसं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर अगदी चमचाभर येळवणी यामध्ये घालायचं. म्हणजे तुम्ही पाहू शकता अगदी चमचाभर तेल घातले तरीसुद्धा याला छान असा मसाल्याला तुम्ही बघू शकता तेल सुटलेले. त्यामुळे काय होतं ना, आपल्या आमटीला चव खूप छान येते. अगदी सगळं तेल वर आले. आता यामध्ये जो आपण मसाला वाटून ठेवला होता तो त्यामधला अगदी चमचाभर मसाला आधी मी परतून घेणार आहे आणि बाकी मसाला तसाच पाणी घालून यामध्ये घालणार आहे. का तर मसाला आपण सगळा व्यवस्थित असा परतून घेतला होता. हे बघा, हे व्यवस्थित असं खमंग भाजून घ्यायचं आणि त्यानंतर हे येळवणी यामध्ये घालायचं. आता आमटी तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवी त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. हे बघा, अगदी छान अशी आपली आमटी बनवून तयार होते. तर आमटी खूप घट्टसुद्धा नको आणि खूप पातळसुद्धा नको, अगदी मध्यम असली पाहिजे. म्हणजे तुम्हाला पोळीसोबतही खायला छान लागते आणि भातासोबत तर अगदी विचारूच नका, खूप भन्नाट लागते. मला इथं मीठ थोडंसं कमी वाटलं म्हणून मी पुन्हा थोडंसं मीठ घातलं आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
तर ही आमटी ज्या दिवशी आपण बनवतो त्या दिवशी तर छान लागते, पण मला जी आमटी आवडते ना ती दुसऱ्या दिवशी जी आमटी शिळी झाल्याच्या नंतर अगदी मुरल्यावर आणखी छान ही आमटी चविष्ट लागते. का तर ज्यावेळेस आम्ही गावी होतो त्यावेळेस मी आईला हमेशा सांगायचे की आमटी थोडीशी आई जास्त बनव, दुसऱ्या दिवशी ती आमटी खूप छान लागायची. तुम्हीसुद्धा अशा काही लहानपणीच्या आठवणी असतात तर तुम्ही मला सांगू शकता. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना मैत्रिणींनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, का तर तुमच्यासाठी मी असे छान छान व्हिडिओ घेऊन येत असते. तुम्हाला ही आजची येळवणीच्या आमटीची रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा मैत्रिणींनो, ह्या पोळ्यांचे व्हिडिओ मी आधीच याआधी टाकलेले आहेत, तुम्ही एकदा नक्की जाऊन चेक करा. तेलपोळी कशी बनवायची किंवा पुरणपोळी कशी बनवायची या दोन्हीही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे, तुम्ही एकदा नक्की बघा. आणि तुम्हाला जो सोयीस्कर वाटेल ती पद्धत तुम्ही फॉलो करू शकता. दोन्हीमध्येही पुरण बनवण्याची पद्धत अगदी वेगळी वेगळी आहे आणि दोन्हीमध्येही पोळ्या बनवण्याची पद्धतसुद्धा खूप वेगळी वेगळी आहे. त्यामुळे तुम्ही ते व्हिडिओ एकदा नक्की बघा. तुम्ही तुमचा किमती वेळ काढून हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मंडळी तुमची खूप खूप आभारी आहे. पुन्हा अशाच एखाद्या छान अशा व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत तुम्ही ही येळवणीची आमटी नक्की ट्राय करा. त्यासोबत मस्त असा लिंबू पिळून भातासोबत पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर चला तुम्हीसुद्धा अशा प्रकारे छान अशी पुरणपोळीची थाळी एन्जॉय करा. पुन्हा अशाच एखाद्या मस्त व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत मंडळी नमस्कार, बाय.